नमस्कार, माझं नाव परमेश्वर घुगे, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीकडून आलो आहे. सर, आपलं काय नाव?
सुरेश भानुदास जाधव, राहणार पाचवीवाडीचे, संभाजी म्हणजे छत्रपती संभाजीनगर.
ओके, पाचपीरवाडी गाव आहे, सुरेश सरांचं नाव आहे. तर आपण इथं सरांच्या आज टोमॅटो प्लॉटवरती आलेलो आहे. तर साधारण किती दिवस झाले सर आपल्या टोमॅटो लावून?
15 ते 20 दिवस झाले समजा.
15 ते 20 दिवस झाले, बरोबर आहे. बघा सर, थोडी कंडिशन आपण टोमॅटो प्लॉटची. ते सध्या हे यांच्या टोमॅटोची अशी कंडिशन आहे, सिंगल काडी आता या टोमॅटो सध्या लागवड झाली आणि ह्या पद्धतीने एकदम वाढ होते. सध्या अर्धा फुटापर्यंत टोमॅटो पिकाची आपली वाढ आहे, बरोबर आहे.
हा हो.
आपण तुम्हाला Nexus Revolution कंपनीची अमेझिंग बायोकिट ॲग्रोकिट आपण तुम्हाला आज आपल्या प्लॉटवर देतोय. आजची जी तारीख आहे 10/7/2025, या दिवशी आपण आपल्या प्लॉटवर आहोत.
हो.
तर साधारण आपली पिकाला जी ट्रीटमेंट आपण सांगितली तुम्हाला, फवारणी आणि ड्रिचिंग, या पद्धतीने जर तुम्ही कधी 15 दिवसामध्ये जर पूर्णपणे ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली, आपण परत परत पुन्हा आपण या प्लॉटवरती 15 दिवसांनी परत भेटू. चालेल, धन्यवाद.
हो. धन्यवाद.
नमस्कार सर, माझं नाव परमेश्वर उगे, छत्रपती संभाजीनगर, Nexus Revolution कंपनीकडून आलो आहे.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सुरेश भानुदास जाधव,
सुरेश भानुदास जाधव. आपलं गाव कुठलं आहे?
पाचपीरवाडी,
पाचपीरवाडी, तालुका
गंगापूर, छत्रपती संभाजी.
संभाजीनगर. तालुका गंगापूर आहे आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आपण तुमच्या आज टमाट्याच्या प्लॉटवरती आहोत, बरोबर आहे. तर तुम्हाला आपण 10/7/2025 या दिवशी टमाट्याच्या प्लॉटला आपले Nexus Revolution कंपनीची अमेझिंग बायोकिट दिली होती, बरोबर आहे.
हा
पहिली फवारणी आपण त्या दिवशी केलेली आहे, ड्रेसिंग पण त्या दिवशी केलेली आहे.
केली.
त्यावेळेला आपली टमाट्याची कंडिशन जी होती जवळपास एक होती, आपण त्याचा पहिला पण व्हिडिओ घेतलेला आहे, बरोबर आहे.
हा
आता एक ड्रिचिंग आणि एक फवारणी आपली आतापर्यंत झालेली फक्त.
झाली.
तर 18 दिवस आपला आज पूर्ण आले, बरोबर. 18 दिवसामध्ये सर आपल्या ह्या टमाट्याला काय काय फायदा आला फक्त एवढंच सांगा बस.
काय नाही, फुलं फांद्या
फुल कळी लागली, थोडं जवळ या मॅडम, थोडं जवळ आपण व्हिडिओ बघू. याला फुटवा चांगला फुटला बघा.
फांद्या जादा पडल्या. हां
तर फुटवा जर बघितला आपण तर बुडापासून याला चांगला फुटवा फुटलेला आहे, बरोबर आहे.
हो
याला फ्लॉवरिंग जबरदस्त लागलेली आहे, आहे का नाही.
हो
आणि वाढ जवळपास 2.5 फुटापर्यंत झाली, म्हणजे एक जे टमाटो होतं आज जवळपास आपल्या मांडी कमरा लेवलला आज आलेलं आहे, तर बरोबर आहे. आता आपण नेक्सस रेव्होल्युशनचे प्रोडक्ट वापरले, हे प्रोडक्ट वापरतो तुम्ही समाधानी आहात का?
हो, चांगलं आहे.
बरोबर आहे. तर आपल्या बाजूला पण काही प्लॉट आहे, त्यांनी आपले प्रोडक्ट अजून वापरलेले नाही.
नाही,
त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय काय फरक आहे, काय त्याच्यामध्ये काय डिफरन्स वाटला तुम्हाला अजून?
भरपूर फरक. त्याची हाईट कमी बुवा, फुल कमी आहे.
फुल कमी, हाईट कमी, बरोबर आहे.
हां, फुटवे कमी आहे, फुटवा कमी आहे.
त्याला फुटवा पण कमी आहे का नाही. ह्या दोन गोष्टी त्याच्यामध्ये आपण बघितलेल्या आहे.
हां
त्यांच्या आणि आपल्या हाईट जर कधी फरक जर बघितला आपण, जवळपास 1 फुटापर्यंत हाईटचा फरक आहे आणि शिवाय फुटवा पण फार कमी आहे, बरोबर आहे.
हां, फरक. हां
तर नेक्सस रेव्होल्युशनचे तुम्ही प्रोडक्ट आपण समाधानी आहात का?
हो, चांगलं आहे.
बरोबर आहे. सर तुम्ही पण आपला परिचय सांगा.
नानासाहेब रामभाऊ गाडे, राहणार पाचपीरवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
आता मी हा प्लॉट बघितला तर खरंच त्याच्यात म्हणजे चांगले फायदे झालेले आहे याचे नेक्सस प्रोडक्ट वापर.
नेक्ससचे प्रोडक्ट चांगला जबरदस्त फायदा झालेला आहे, कारण ग्रोथ जबरदस्त झालेली आहे का नाही?
ग्रोथ पण चांगली आहे, फोटो पण चांगला आहे आणि मेन म्हणजे त्याचं प्लॉटची जी क्वालिटी जी पाहिजे आपल्याला ते खूप चांगल्या पद्धतीने आहे.
जबरदस्त झालेली आहे, आहे का नाही?
हा, जबरदस्त आहे.
क्वालिटी, त्याचा कलर, त्याची शायनिंग, ह्या सगळ्या गोष्टी जबरदस्त झालेल्या आहे.
हा, शायनिंग हां.
आता एवढं वातावरण तुमचं खराब असून तरी अजून आपल्या प्लॉटवरती रोगराई अजून काहीच आलेली नाही अजून तरी, आहे का नाही?
आणि नाही, काहीच नाही.
चालेल सर, तुम्ही प्रोडक्ट समाधानी आहात?
हो.
चालेल सर, धन्यवाद.